Ahilyanagar शहरातील माळीवाडा भागातील प्रसिद्ध शनी मारुती मंदिरात याही वर्षी सालाबादप्रमाणे हनुमान भक्तांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माळीवाडा पंचमंडळ देवस्थान ट्रस्टच्या वतीने दीपावलीच्या पंचमीच्या शुभमुहूर्तावर हा भव्य धार्मिक सोहळा पार पडला. प्राचीन शनी मारुती मंदिराला या निमित्ताने आकर्षक फुलांचे सजावट तसेच विद्युत रोषणाई करण्यात आली होती, ज्यामुळे मंदिर परिसराला एक वेगळी शोभा प्राप्त झाली होती. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे छप्पन्न प्रकारच्या विविध प्रकारचा भव्य नैवेद्य होता, जो वीर हनुमान आणि शैनेश्वरास समर्पित करण्यात आला. दिवाळी फराळासोबतच विविध प्रकारच्या मिठाई आणि मिष्ठान्नाचा समावेश या छप्पन्न भोग नैवेद्यामध्ये होता. सायंकाळी सामूहिक हनुमान चालीसा पठण आणि भजन झाल्यानंतर वीर हनुमान व शैनेश्वराची संध्या आरती झाली आणि त्यानंतर छप्पन्न पदार्थांचा नैवेद्य दाखवण्यात आला. नैवेद्य समर्पणानंतर उपस्थित भाविकांसाठी भक्त आणि देवस्थान समितीमार्फत आयोजित महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, ज्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
श्री विशाल गणपती देवस्थान ट्रस्ट व श्री वरद वीर सत्संग मंडळ आयोजित छप्पन्न भोगचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या दरवर्षीप्रमाणे शनी मारुती मंदिरामध्ये संपन्न झाला. या प्रसादाचे आपले जे भाविक आहेत यांच्या दरवर्षी जे आपले दररोज येणारे जे भाविक आहेत यांच्या मार्फत हा छप्पन्न भोगचा नैवेद्य आपल्या बजरंगबली मारुतरायाला अर्पण करण्यात आला. त्याचप्रमाणे महाप्रसादाचं जे आयोजन केलेलं आहे तर ते आपले श्री ठुबेसर म्हणून जे आहेत त्यांनी आपल्या महाप्रसादाचा आयोजन केलेले आहे. तर देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी या सर्वांचे वरदवीर सत्संग मंडळाचे, त्याचप्रमाणे आपल्या जे महाप्रसादाचे जे दाते आहेत आणि त्याचप्रमाणे छप्पन्न भोगचं ज्यांनी नैवेद्य आपल्या मारुतरायाला चढविला, तर या सर्वांचे मी माळीवाडा देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर म्हणजे असा आपला छप्पन्न भोगचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे सुरुवात जी ती भजन संध्या पठणाने झाली आणि आपलं हनुमान चालीसा पठण करून या आरती होऊन याची सांगता करण्यात आलेली आहे. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा.